नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर आरसी थेट पुन्हा एकदा विरार नगरीमधून तुमचं सर्वांचं स्वागत आहे मी कोकणकर आरसी या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, प्रथम सर्वांना बहीण भावांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा कोकणकर आरसीकडून. तर मित्रांनो, बहीण भावाकडे जाते राखी बांधण्यासाठी आणि भाव आतुरतेने वाट बघत असतो मित्रांनो. तशीच आज माझी तायडी मी विरारला म्हणजे विरारलाच मी राहतो आणि ती माझ्या घरी येणार आहे राखी बांधण्यासाठी आणि मी खूप हॅप्पी आहे आणि खूप आनंदित आहे. आणि बहीण भावाचं हे रक्ताचं नातं मानलं जातं आणि आपला हिंदू धर्मातील हा रक्षाबंधनाचा सण मानला जातो. तर मित्रांनो, खरोखर हातावर राखी बांधणं म्हणजे आपण बहीण राखी बांधते म्हणजे तसंच आपण बहिणीचंही संरक्षण केलं पाहिजे. आणि तसंच आज रियूचा बड्डे पण आहे आणि तो आम्ही सेले सेलिब्रेशन करणार आहे म्हणजे माझ्याच घरी. खूप मजेशीर मस्त व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. कोकणकर आरसी. रियू बायकर. हा बघ, व्यान बाबा आला. शपथ मानस
कधी पण रात्रीचं
वाजले किती
राहायची ना, एक दिवस रजा काय हाफ डे, हाफ डे.
बघा, मानस आला. आणि बघ मानस हाय कर. काय आणलंस? हा मम्मी कुठे आहे?
आम्ही काम करतो, आम्हाला असंच होणार, आम्हाला टाइम कुठे नाही.
हम्म आणि हा बघ बर्थडे बॉय.
मावशी,
मावशी आली बघ, प्यारी मावशी,
हा बघ, हा बघ, हे प्रसादी
कॉमेडी मावशी बघा, विमल खाते.
बघेस अर्धा ग.
हा बघ नांगा नांगा पुंगा आला बघ, नांगा पुंगा. Birthday boy
madam कुठे गेली?
व्यानू बर्थडे बॉय.
ते ते दाखवून
हे
तुम्ही पण तुटल्या. हा,
रियो का
कोण हा कोण पुढच्या मग त्या आणली जाय.
मावशी काय आलं? अरे हात नाही.
मानस आणि रियू बघा मस्तपैकी आलेत, मामाच्या घरी आलेत आणि मजा करतात, खेळतात हे बघा. आणि इकडे ब्रोदर आहे. हा बघा, अरे अरे ये, अरे दुखतंय. राखी बांधून
हम्म.
बस.
Creamy aloo panini.
पुढे ये.
Veg mayonnaise from Doctor Oetker. Taste the European legacy.
हा.
ये जो पोस्टर है ना, इसको दीवार पे चिपका दूं तो पोस्टर गायब हो जाता है.
अरे राखी बांधताना
पापड़ वाले हो, ये तो मुझे फूल देकर फूल बना दिया यार. अब क्या बताओ
झाडू मारना पडेगा. पाय तोडले ना तेव्हा रात्री बांधायचे.
तोंड बघ कसं हलत.
काय रे झालं तर
मावशी तोंड बंद ठेव.
लहान मोठ्यांचं काय हेच आहे त्याला.
मावशी अरे तुम्ही आल्यावर तिनं धास्ती घेतला नाही, तर एवढ्यात काठी घालला नसती मला.
ते कशाला खातो? ते आत्याचं
काय आलं एवढी?
तुमच्या वहिनी साहेब बोलल्या.
तुम्हाला दोघांना फुल.
आणि हे हे राजस्थानी नंतर आपला दुसरा देश.
अधिराज, अरे पोरा,
काय? मिठाई.
वहिनीने सांगितलंय पुरा भरवायला.
हे असे संस्कार नाही केले आम्ही तुझ्यावर.
हा, सगळं खाऊ दे.
अरे
सर्व पुरा.
यांना दे ना थोडी मिठाई दे ना.
जी पोरगी स्वतःचा राजवाडा सोडून तुझ्यासाठी ह्या खोपटात येऊन राहिली,
नाही नाही, मला डायबिटीज.
दिदर.
डायबिटीज आहे.
तिच्या संग असं वागणं शोभत नाही अधिराज जाधवला.
तुझ्या बहिणीला दे. तिला दे.
जे घडायलंय ते मला दिसतंय हो, पण खरं वाटाणा झालंय.
थोडस घ्या खाऊन जरा.
असं वाटायलंय की आपल्या
नाही का?
हा
थांब, मला थोडं
नजरेपलीकडं एक वेगळं जग आहे, त्या
हा कर.
जास्त नको, मला हे आहे.
जगात काहीतरी घडतंय आणि त्याचा परिणाम इथं व्हायलाय.
अरे तिथं फोन थोडा ना म्हणजे
आणि म्हणून त्या जगासाठी तिथे हे जग संपवणार का तू?
बरेच दिवसाने आले.
अरे मम्मीला पण जास्त.
तसं असेल ना तर मग अगोदर त्या जगापावतर पोच आणि समज दुरुस्त कर.
दूर जा. घे
घेतो मी, थांब फोटो घेतो.
आणि हा, मी त्याच्या विश्वासावर माझा बी लई विश्वास आहे.
मला फोटो घे बोलते. माझं सरळ कर.
तिचा
वहिनीला राखी बांधते. वहिनी साहेबांना राखी बांधताय ताई साहेब. <laughs>
गोंडा पण आहे, गोंडा पण आहे. उगी गोंडा दे देत गोंड्याची
आणि आता रियू पण आलाय आणि माझी मावशी, कॉमेडी मावशी.
मावशी झाडू दे, कचरा काढायला.
सगळेजण आलेले आहेत रक्षाबंधनला. रियू पण आहे, व्यानू पण आहे, हा मानस आहे इकडे. आता आम्ही व्यानू दादाचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे आणि बर्थडे बॉय बाहेर गेलाय.
कधी सोडायचा?
हम्म
एका
झालं खाऊन?
म्हणून सोडून लागून
हा.
ती शांती मारते झाली.
मानस बघ, मानस आणि रियू बघ किती मस्ती करताय.
पैसे कुणी पडला?
अरे गप.
Happy birthday.
Happy birthday dear Riyu, happy birthday to you, may God bless you.
आई भरून झाला.
चॉकलेट घे.
अरे बाबू थांब, बाबू थांब.
हे भरव, मम्मीला भरव पहिला,
द्या, त्याला पण द्या जरासं त्याला पण.
नाही आधी
मम्मीला भरव.
उभा राहा, उभा राहा. ते बस.
थांबा थांबा, मी पण भरवतो माणूस.
याला बरं
हा
मावशीला बरं, आमच्या मावशीला बरं, मावशीला बरं.
हा, मावशी. हा.
अगे केक घे, अशी काय करते बाईच्या लाजते. केक घे.
काळा बिळा लावू नको, वेस्ट नाही करायला. अं, केक घेऊन दे माझ्या आजीला बरं.
आजीला बरं,
ही आजी आहे बाबू, आजी आजी आपली आजी आहे ना, तिची बहीण आहे. केक बरं आजीला, त्या आजीला पण केक बरं.
असेल आता हे आता वाट
आजीला बरं.
थोडासा बरं रे, हे बरं नंतर देस मग.
मानस तू मानस तू बरव, तू भरवलास केक?
कोण कोणाला?
अरे रियू दादाला, व्यानू दादाला.
आणि असं नको काढू. हा बाबूला खायला पाहिजे ना, मी देत ना
ते बाय.
माझ्या
इकडे काय ना का जर हे का दर जरी का घे. हा घे खा. मान हा बॅम नाही व्हॅन नाही हा
अरे काय आहे
पाया पडू दारू.
घे घे बरं. ए व्हॅन, ए व्हॅन बाबू भरवतोय.
हे करू नका जास्ती.
हा धर.
खास आमच्या वहिनीने जेवण बनवलेलं सुगरण. काय दादा,
ताई आणखी काय हवं तुम्हाला?
कान के नीचे दे घ्या.
जेवणाचा मेनू आहे, खीर आहे, पापड आहे,
ताई तुम्हाला काय हवंय? आणखी काय लोणचं हवंय का आईला?
वाटाण्याची भाजी आहे.
ये ले खाऊ में साखर आण ज्योती.
आणि बघ हे आमची
साखर कोणाला हवाय?
बाबूला खीर खीर मध्ये साखरच नाही.
हे आमची मावशी, प्यारी मावशी माझी.
जास्त कोण तुम्हाला? हे घे ताई.
साखर दे जरा.
मम्मी जेवताना ना खाना असा खावतात जेवताना.
हा का ग? मावशी बस. ताई तुम्हाला मावशी
मानस काय खातोस?
वाटाण्याची भाजी
हे घे बाबू.
आणि काय
आणि चपाती.
आता काय नको ना, मी जाऊ इकडे बस
आणि काय
अजून काहीच नाही, बस संपला.
इथं.
रियू काय खातोयस?
ताई जा जा.
खाऊ काय गं भातला बाबू?
ये इकडे झोपली. ये बर.
आमच्या वहिनी आला सुगरण बनवणारे.
किती लागलं काय नाही त्यांना त्या तपासणी
टेबल कोणाचं ग?
One one zero three
अरे ज्योती, दोन टेबल
वन वन
zero three
घेतलंस या
one one zero three
कुठनं आणला?
वन वन या उचल सगळं टीव्हीचं सगळं सामान ठेवला नाही.
zero three zero three.